पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी बीड जिल्ह्यात येऊन जातीय तेढ निर्माण करू नये असा इशारा धनगर समाजाचे नेते आनंद काळे यांनी लक्ष्मण हाके यांना दिलाय. त्यांनी मराठा समाजाला पाठिंबा देताना माजलगाव आणि गेवराईच्या आमदारांवर टीका सहन करणार नसल्याचंही स्पष्ट केलंय.
बीड जिल्ह्यातील धनगर समाजाचे नेते आनंद काळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांना इशारा देत जातीय तेढ निर्माण करू नये असे आवाहन केले आहे. त्यांनी लक्ष्मण हाके यांना उद्देशून सांगितले की धनगर समाजाची मागणी एस टी आरक्षणाची आहे आणि ते ओबीसी नेतृत्व करतात. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यावरील टीका खपवून घेतली जाणार नाही. काळे यांनी मराठा समाजाला पाठिंबा असल्याचेही नमूद केले आहे.
तर जय शिव मल्हार. मी आनंद सर्जेराव काळे, वडवणी तालुक्यातील एक धनगर समाजाचा असून काल परवा जे लक्ष्मण हाके साहेब यांनी आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्याबद्दल जे अपशब्द वापरलेत, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, साहेब आपण राजे मल्हारराव होळकर तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आहोत असं तुम्ही वारंवार सांगता, तर हीच का आपली शिकवण? असं आपण एवढ्या अनुभवी माणसांबद्दल आपण असे अपशब्द वापरता, साहेब ही आपल्या समाजाची शिकवण नाही आहे. आपण ज्या आदरणीय प्रकाशदादांवर वारंवार खालच्या पातळीवर जाऊन टीका करताय, साहेब मला एवढंच सांगू इच्छितो मी, त्यांचं जेवढं राजकीय आयुष्य आहे ना साहेब, तेवढं तुमचं वयसुद्धा नाही आहे. त्यामुळं आपण प्रकाशदादांवर टीका करण्याइतके आपण काही मोठे नाही आहेत. हाके साहेब, दादांचा अनुभव, दादांच्या अनुभवाबद्दल तुम्ही बोलताय. अहो, गेली पाच टर्म दादा आमदार राहिलेले आहेत, पाच टर्म त्यांनी आमदारकी भूषवलेली आहे आणि त्यांच्याबद्दल साहेब त्यांचं राजकारणाचं जेवढं वय आहे ना, तेवढा राजकारणाचा जेवढा अनुभव आहे त्यांचा, तेवढं आपलं वय देखील नाही आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर बोलण्याइतकी आपली उंची किंवा पातळी नाही आहे. हाके साहेब, मला एक विचारायचं आहे साहेब, इथं आम्ही ओबीसी समाजाचे आहोत ना, आपण पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रातून सांगलीकडून येता आणि इकडं आमच्या इकडे येऊन दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम आपण करताय. साहेब, हे बंद करा. तुम्ही हाके साहेब पाचशे किलोमीटरवरून येता, इथे येऊन जातीय तेढ निर्माण करता. तुमच्या माहितीसह सांगतो हाके साहेब, त्यांनी आम्हाला धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या धनगर समाजाला न्याय द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे आणि दरवेळेस ते करतच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही इकडे येऊन आम्हाला भांडणं लावायचं किंवा तेढ निर्माण करायचं, कृपा करून हे काम आपण थांबवावं हाके साहेब.